आली पाच पावरात खंडून आणि परत बाहेर काढले. मोड नाही काय नाही एक मेंढरा जाय.
मित्रांनो, आज प्लॉट पाहायला आलो आपण. हे स्मार्ट येलो, सुरेश मंडले, रेवणगाव यांचा हा प्लॉट आहे. तुम्ही हा प्लॉट बघू शकता. हा बगर मल्चिंग प्लॉट आहे. सव्वा फुटाला सिंगल लाईन करून अशी ही लागण केलेली आहे. जवळपास चार तोडे ह्याचे पूर्ण झालेत. आता हा अंगावरचा माल बघता, हा जे आहे फुल, हे फुल बघा, असं फुल आहे पूर्ण पूर्ण स्मार्ट येलोचा प्लॉट आहे. चार तोडे पूर्ण झालेला बगर मल्चिंग प्लॉट. आज तारीख आहे तीस डिसेंबर दोन हजार तेवीस चा हा दोन हजार तेवीसमधला हा मी आता हे शेवटचा व्हिडिओ बनवतो आहे. स्मार्ट येलो, खाल कळी संख्या, फुटवे बघा, ह्याच्या अंगावरच्या कळ्या बघा, आलेले फुल बघा. मार्केटला चांगल्या रेटनं विकत आहे. फुलाचा सेफ कलर, पाकळी बारीक, यानी इसका पेटल्स जो है छोटा है, फूल का साइज यूनिफॉर्म फूल है, बॉल से फूल दिख रहा है. और इसकी जो कलियां हैं, कलियों की वजह से इसको हाई यील्ड आता है और जितनी कलियां ज़्यादा फूल उतने प्रोडक्शन अच्छा मिलता है अपने को. तो ये जो है स्मार्ट येलो, पूरा आप प्लॉट का पूरा व्यू देख सकते हो आप. ये सुरेश मंडले साहब, रेवणगाव, तालुका विटा खानापुर, जिला sangali, महाराष्ट्र, यहाँ का ये प्लॉट है जो आप देख रहे हैं. ज़बरदस्त, बहुत बहुत शुक्रिया, thank you.